Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती तुमच्यासाठी आणलेली आहे. तर आज आपण जे काही जाणून घेणार आहोत, जो काही व्हिडिओ असणार आहे तो खास नवरात्री संबंधी असणार आहे. कारण 2-3 दिवसांवर नवरात्र उत्सव आलेला आहे आणि नवरात्र उत्सव म्हटलं तर प्रत्येकाला त्या सणाची अगदी म्हणजे उत्सुकता असते, आतुरतेने प्रत्येकजण वाट बघत असतो. कारण त्या दिवसांमध्ये साक्षात आपली कुलदेवी, आपली माता आपल्या घरी येत असते आणि कायमस्वरूपी आपल्या घरामध्ये वास्तव्य करत असते आणि तिच्या कृपेने आपलं जे काही कुळ आहे किंवा आपली जी काही पिढी आहे ती सुखात नांदण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे आपल्या घरावर आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद असणं खूप गरजेचं आहे. आणि कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी फक्त नवरात्रात नव्हे तर इतर वेळेसही, जसं की दर पौर्णिमा अमावस्येला घरामध्ये कुंकुमार्चन होणे किंवा दुर्गा सप्तशतीचे पाठ होणे, ह्या गोष्टी गरजेच्या आहे. नाही ते करणं शक्य झालं दररोज तरीही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे किंवा ओम श्री कुलदेवताय नमः या मंत्राची एक माळ जप का होईना आपल्या घरामध्ये रोजच्या रोज झालीच पाहिजे. ही झाली आपल्या कुलदेवीची सेवा. आता बघा, यानंतर वर्षातून एकदा का होईना आपल्याला आपल्या कुलदेवीच्या दर्शनाला जायचं आहे. आता तुम्ही म्हणाल घरातच देव असतात तर तिकडे कशाला जायचं, तर हे बघा, वर्षातून एकदा का होईना जे मूळ स्थान आहे तिथे जाऊन आपल्याला आपली जी काही पूजाविधी आहे ती करायची असते. मग त्यामध्ये अभिषेक असेल, देवीची ओटी भरणं असेल, या सगळ्या गोष्टी वर्षातून एकदा का होईना आपल्याकडनं झाल्याच पाहिजे. जेव्हा आपण ह्या गोष्टी सातत्याने करतो तेव्हा खरोखर आपल्या घरामध्ये सकारात्मक बदल दिसून येतात. बऱ्याचदा आपण एकदा जातो आणि मग काही बदल दिसले नाही की पुन्हा ते थांबवतो. पण हे बघा, देवीपर्यंत जायला आपल्याला इतके दिवस लागलेले आहे तर त्याचं फळ मिळण्यासाठी थोडीशी वाट आपण बघू शकत नाही का? त्यामुळे ह्या गोष्टी सातत्याने आपल्याला चालू ठेवायच्या आहे. आता नवरात्र उत्सव म्हटलं तर त्यातली त्यात अजून सेवा करण्याची संधी आपल्याला निर्माण होत असते. म्हणून या 9 दिवसांमध्ये आपल्याला भरभरून सेवा करायच्या असतात. या व्यतिरिक्त व्रतही केलं जातं. 9 दिवसांचे उपवास केले जातात. काही जण म्हणजे पहिल्या दिवसाचा उपवास करतात, मग शेवटचा, म्हणजे त्याला उठता बसता उपवास म्हटलं जातं, किंवा अष्टमीचा उपवास काही जण करतात. हे बघा, फक्त उपवास केल्याने देव प्रसन्न होत नाही, तर तुम्ही किती श्रद्धेने त्या गोष्टी करत आहात, तुम्ही सेवा काय करत आहात आणि तुमच्या मनातले विचार किती शुद्ध आहे यावर देखील बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. त्यामुळे तुम्हाला उपवास झेपवणार असेल तर आवर्जून करा, पण अगदीच तसं काही कारण असेल, तुमचे औषधं वगैरे चालू असतील, तब्येतीची साथ मिळत नसेल तर उपवास नाही केला तरीही चालेल, पण सेवा मात्र करायला चुकवू नका. तर असो, ह्या झाल्या प्राथमिक गोष्टी. आता जो मूळ आपला विषय असणार आहे त्यामध्ये 4-5 प्रश्न घेऊन आपण आलेलो आहोत. त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला मिळणार आहे. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीही जर यानंतर काही राहून गेलं आणि तुम्हाला विचारावंसं वाटलं तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता.
<clears throat> तर सगळ्यात पहिला जो प्रश्न आहे तो असा की नवरात्रामध्ये देवी घटी बसवली जाते तर मग बाकीचे देवही बसवावे का? तर ह्या प्रश्नाचं उत्तर बघा. आता बरेच जण आता आपल्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये देखील सांगितलं जातं किंवा तुमच्याकडेही तसं मानत असतील की ह्या 9 दिवसांमध्ये फक्त देवी घटी बसलेली असते, त्यामुळे बाकीचे देव त्यांची आपण पूजा करू शकतो, त्यांना घटी बसवलं जात नाही. आता असं जरी ह्या प्रश्नाचं उत्तर असलं तरीही एक गोष्ट लक्षात घ्या, हे कितीही खरं असलं ना की देवीच घटी बसवली जाते, बाकी देव आपण घटी बसवत नाही, तरीही जर तुमच्या घरामध्ये रूढी परंपरांनुसार पूर्वीपासून त्या गोष्टी चालत आलेल्या आहे तर तुम्हाला तीच प्रथा पाळावी लागेल, हे लक्षात घ्या. तुम्ही असाच अधूनमधून बदल करू शकत नाही. कोणीतरी सांगितलंय म्हणून लगेच ऐकू नका. तर सर्वप्रथम तुमचं जे काही म्हणणं आहे ते तुम्ही तुमच्या घरच्यांना सांगा की हे असं असं आहे, आपण देवी घटी बसवू शकतो पण बाकीच्या देवांची पूजा आपण दररोज करायला हरकत नाही, तर तसं चालेल का? जर तुमच्या घरच्यांनी तशी परवानगी दिली आणि तेही आनंदाने ह्या गोष्टी करणार असतील तर आवर्जून करा. पण त्यांचा विरोध आहे आणि मग तुम्ही जबरदस्तीने ह्या गोष्टी करत आहात तर हे कुठेतरी चुकीचं आहे. त्यामुळे तुमची जी परंपरा आहे ती पाळण्याचा प्रयत्न करा. पहिला एक प्रयत्न तुम्ही त्यांना समजावण्याचा करा, नाही ऐकलं तर जसं चालू आहे तसं चालू राहू द्या, त्याने काही तुमचं नुकसान होणार नाही. तर ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. आता दुसरा जो प्रश्न येतो तो असा की मग दररोजची देवपूजा कशी करायची? तर हे बघा, ज्यांनी आता फक्त देवीला घटी बसवलेलं आहे, बाकीचे देव ज्यांनी म्हणजे बसवलेले नाही तर ते अर्थात रोजची देवपूजा करू शकतात, आंघोळ वगैरे घालणं ह्या ज्या काही गोष्टी आहेत ते तुम्ही करू शकतात. पण जर तुम्ही सगळे देव घटी बसवलेले आहे तर मग तुम्हाला दररोजची पूजा करता येणार नाही. आता पूजाच करता येणार नाही म्हणजे त्या देव्हाऱ्याकडे डुंकून बघायचं नाही असं त्याचा अर्थ होत नाही, तर फक्त देवांना उचलून देवांना हलवून अंघोळ वगैरे घालायची नाही. या व्यतिरिक्त तुम्ही देवाची जी काही सेवा आहे, जसं स्वामी महाराजांची नित्यसेवा, स्वामी चरित्र सारामृतचे 3 अध्याय असू द्या, नामस्मरण असू द्या, माळ जप असू द्या, तारक मंत्र असू द्या, जे काही तुम्ही सेवा करत आहात ती तुम्हाला दररोज करायची आहे. सेवा करायची नाही असं कुठेही सांगितलेलं नाही, त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या. या दुसऱ्याही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. <clears throat> आता तिसरा जो प्रश्न आहे तो असा की नवरात्रामध्ये देवीच्या दर्शनाला जावं का? आता हा खरं तर कोणीही प्रश्न विचारत नाही, तरीही ज्यांना हा प्रश्न पडत असेल त्यांच्यासाठी उत्तर द्यावंसं वाटतं. देवीच्या दर्शनाला जावं का? तर एक विचार करा, आपण 9 दिवस आपल्या घरामध्ये देवीला म्हणजे घट बसवलेले असतात आपल्या घरामध्ये, तर मग आपण तिथल्या ठिकाणी जाऊन तिथली सेवा करण्यापेक्षा जर आपल्या घरामध्ये देवी आपण बसवलेली आहे तर आपल्या घरामध्ये सेवा का करू नये? तर ह्या 9 दिवसांमध्ये तुम्ही तुमच्या घरातच सेवा करा. जेवढी जास्त तुम्ही तुमच्या घरामध्ये तुमच्या घटासमोर सेवा करणार आहात तेवढं त्याचं फळ तुमच्या कुटुंबाला मिळणार आहे, तुमच्या पुढच्या पिढीला मिळणार आहे, तुमच्या मुलाबाळांना मिळणार आहे. त्यामुळे ह्या 9 दिवसांमध्ये एवढ्या गर्दीत जाण्यापेक्षा, धावपळ करून घेण्यापेक्षा जर तुम्ही घरामध्ये बसून शांततेने दुर्गा सप्तशतीचे पाठ केले, कुंकुमार्चनची सेवा केली किंवा कुंजिका स्तोत्र वाचलं तर 100% त्याचं पुण्यफळ तुम्हाला 10,000 पटीने जास्त मिळणार आहे. त्यामुळे शक्यतो बाहेर देवदर्शनाला जाण्याचं तुम्ही टाळावं.
तरीही तुमचं असं म्हणणं असेल की नाही आम्ही पहिल्यापासून दर नवरात्रामध्ये जातच असतो, तर मग काय करावं? तर हे बघा, तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही नक्कीच जाऊ शकतात, पण आपल्या घराला कुलूप लावता कामा नये. कोणीतरी एक व्यक्ती का होईना आपल्या घरामध्ये असायलाच हवी. कारण जर आपण आपल्या घरी देवीला बसवलेलं आहे, तिथे जर आपण अखंड दिवा लावलेला आहे तर त्याची राखण करायला कोणीतरी असायलाच हवं. देवाला असं वाऱ्यावर सोडून आपण दुसरीकडे देव शोधायला जायचं हे कुठेतरी चुकीचं आहे. बघा, शेवटी तुमची इच्छा आहे, पण जाणार असाल तर एकाला मात्र कोणाला तरी घरी थांबायचंच आहे, हे लक्षात घ्या. ह्याही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. त्यानंतरचा पुढचा जो प्रश्न आहे तो असा की आमच्याकडे देव नाही पण आम्हाला घट बसवायचे आहे तर करू शकतो का? तर हे बघा, घटस्थापनेसाठी आपल्याकडे आपले देवीचे टाक जे आहे ते असणं गरजेचं आहे. फक्त फोटो ठेवून तुम्ही घटस्थापना नाही करू शकत. पण जर तुमच्या सासरी घटस्थापना होत असेल तर अर्थात तुमच्या एका घरी तर घटस्थापना होतच आहे, त्यामुळे त्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. पण जरी तुम्ही घटस्थापना केलेली नाही तरीही तुम्ही सेवा मात्र नक्कीच करू शकता. तुम्हाला जर इच्छा असेल अखंड 9 दिवस दिवा लावण्याची तर तो देखील तुम्ही प्रज्वलित करू शकतात. कारण देवीच्या टाकांपेक्षा जर देवींच्या टाकांऐवजी जर तुमच्याकडे अन्नपूर्णा माता असेल किंवा कुलदेवीचा तुमच्याकडे फोटो असेल किंवा या व्यतिरिक्त तुमच्याकडे तुळजाभवानी, समजा उदाहरणार्थ तुमची तुळजाभवानी कुलदेवी आहे तर तिचा टाक जो आहे कुलदेवीचा तो तुमच्या सासरी आहे आणि तुम्ही मूर्ती आणलेली आहे तर ती मूर्ती तुमच्याकडे आहेच ना, त्यामुळे तुम्ही अखंड दिवा त्या ठिकाणी लावू शकतात. फक्त घटस्थापना जी असते ना ती तुम्ही करू शकत नाही, कारण ऑलरेडी तुमच्या एका घरी होत आहे, ते मूळ घर तुमचं तेच आहे. त्यामुळे ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर लक्षात घ्या, तुमच्या सासरी जर घट बसत असतील तर तुम्हाला वेगळे घट बसवण्याची गरज नाही. पण या व्यतिरिक्त तुमचे सासू सासरे नाही, तुम्ही 2 भाऊ आहात आणि मोठ्या घरीही देव आहे, तुमच्याकडेही देव आहे, ते घट बसवतात तर तुम्हाला देखील घट बसवणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. आता अशा पद्धतीने <clears throat> तुम्हाला ह्या देखील प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. आता काहींच्या घरी अशी प्रथा असते की सगळ्या कुटुंबा मिळून, म्हणजे आता जे काही जे मेन घर असतं मोठं त्याच ठिकाणी घट बसवले जातात, तिथे सगळं होम हवन केलं जातं आणि मग बाकीचे सगळे लोक तिथे जाऊन आपला कुळाचार करत असतात. जर तुमची तशी प्रथा असेल तर तुम्ही तसं देखील करू शकतात, हे लक्षात घ्या. त्यानंतरचा पुढचा जो प्रश्न आहे तो असा की घटस्थापनेमध्ये मासिक धर्म आला तर काय करायचं? हे बघा, मासिक धर्म आला तर आता ते काही आपल्या हातात नाही, ती एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, त्यामध्ये आपल्याला दोष लागतो किंवा देवाचं काहीतरी आपण वाईट करतो, ह्या ज्या समस्या आहे किंवा हे जे प्रश्न तुमच्या मनात येतात हे अजिबात मनामध्ये आणू नका. उलट ह्या गोष्टी टाळण्यासाठी आपण गोळ्या खातो किंवा काही औषधं घेतो आणि त्याचा परिणाम सरळ सरळ आपल्या तब्येतीवर होतो. त्यामुळे शक्यतो गोळ्या वगैरे घेऊन आपली पाळी पुढे सरकवण्याचा किंवा मागे आणण्याचा प्रयत्न करूच नका. तशी परिस्थिती निर्माण झाली तर त्याला काहीही इलाज नाही. आपल्या घरामध्ये घटस्थापना असेल तर आपल्या पतीला सांगावं, दररोज सकाळी उठल्यानंतर दिवा प्रज्वलित करून द्यायचा, बस एवढंच काम आपल्याला करायचं आहे. घट बसवले असेल तर त्याला थोडंसं पाणी घालायला लावायचं आणि अशा पद्धतीने त्यांच्याकडून ती सेवा करून घ्यायची. अशा पद्धतीने आपण साधीभोळी सेवा केली तरीही देवी माता आपल्यावर प्रसन्न होणार आहे, कारण ती देखील एक स्त्री आहे आणि आपलं जे काही अडचणी आहे ती समजून घेणार नाही तर कोण समजून घेणार, हे लक्षात घ्या. त्यानंतर बघा, आता पहिला जो मध्ये आपण एक प्रश्न बघितला, देवीच्या दर्शनाला जायचं का, तर तुमच्या घरी जर घटस्थापना झालेली नसेल तर तुम्ही देवीच्या दर्शनाला जाऊ शकतात. ज्यांच्या घरी घटस्थापना झालेली आहे त्यांच्यासाठी ते उत्तर दिलं होतं. ज्यांनी घटस्थापना केलेली नाही त्यांना जर कुठे दर्शनाला जायचं असेल तर ते जाऊ शकतात. त्यानंतरचा पुढचा जो प्रश्न आहे तो असा की आपण घटस्थापना केल्यानंतर <clears throat> जिथे घट ठेवलेले असतात तिथे देवीचे टाक ठेवतो, म्हणजे बाकीचे देव आहे ते कुठे ठेवायचे, तर आपल्या देवघरामध्येच ते देव ठेवायचे असतात. पण ते कसे ठेवायचे, तर आपल्याला नागवेलीची पानं घ्यायचे आहे आणि त्या पानांवर एकावर एक दोन पानं ठेवायचे. जो देठ आहे तो देवाकडे करायचा, जो निमुळता भाग आहे तो आपल्याकडे करायचा आणि अशा पद्धतीने त्या नागवेलीच्या पानावर प्रत्येक देव ठेवायचा आहे. आता हे देव ठेवत असताना सुरुवातीला आपल्याला देवांवर अभिषेक घालून घ्यायचा आहे. देवीलाही घटी बसवण्यापूर्वी आपल्याला देवीवर अभिषेक घालायचा, छान अंघोळ घालायची आणि त्यानंतर देवांना घटी बसवायचा आहे. अशा पद्धतीने प्रत्येक देव आपल्याला नागवेलीच्या पानावर ठेवायचा आहे. आता जे 9 दिवस पूजा करणार नाही त्यांनी देव हलवायचे नाही, त्या पानावर तसेच ठेवायचे आहे. पण जे पूजा करणार आहे त्यांनी दुसऱ्या दिवशी ती पानं काढून घ्यायची आहे आणि निर्माल्यात टाकून द्यायची आहे आणि दररोजप्रमाणे पूजा करायची आहे. <clears throat> त्यानंतरचा पुढचा जो प्रश्न आहे तो असा की ह्या नवरात्रामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करावं का? तर बघा, ह्या प्रश्नावर सहसा कोणी उत्तर देत नाही आणि सहसा मुळात हा प्रश्नच कोणी विचारत नाही, तरीही या प्रश्नाचं उत्तर द्यावंसं वाटतं की बघा, नवरात्र म्हटलं तर हा जो उत्सव आहे तो आपल्या देवी मातेचा उत्सव आहे आणि त्यामुळे ह्या 9 दिवसांमध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचं कडकडीत पालन करायचं आहे. या ठिकाणी हा प्रश्न मुळात आपल्या मनात यायलाच नको की पालन करायचं की नाही करायचं. अर्थात ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना झालेली आहे त्यांना तर हा नियम पाळणं बंधनकारकच आहे, त्यांनी आवर्जून ह्या गोष्टीचं पालन करायचं. पण ज्यांच्याकडे घटस्थापना झालेली नाही त्यांनी देखील फक्त आणि फक्त ह्या 9 दिवसांमध्ये आपली सेवा करायची आहे. भलेही तुमच्या घरामध्ये घटस्थापना झालेली नाही पण तुम्ही सेवा करत आहात आणि ह्या 9 दिवसांमध्ये तुम्ही जेवढी सेवा करणार आहात त्याचा फायदा तुम्हाला तुमच्या मुलांना होणार आहे, या व्यतिरिक्त तुमच्या घराची भरभराट होण्यासाठी होणार आहे. त्यामुळे ह्या 9 दिवसांमध्ये ब्रह्मचर्याचं पालन हे करायचंच आहे, हे लक्षात घ्या. तर स्वामी भक्त हो, तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तरीही या व्यतिरिक्त तुम्हाला एखादा प्रश्न राहिला असेल की त्याचं उत्तर मिळालं नाही तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. जसं सुरुवातीला सांगितलं तसंच पुन्हा एकदा सांगते, कारण त्याच गोष्टीबाबत अनेक जणांचं कन्फ्युजन आहे, करावं की नाही करावं, केलं तर पाप लागेल, नाही केलं तर डबल पाप लागेल. तर तो प्रश्न असाच की सगळे देव घटी बसवावे की नाही बसवावे. तर याचं सोप्या भाषेत उत्तर द्यायचं झालं तर तुमच्या घरामध्ये जी प्रथा चालत आलेली आहे त्याच पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आता ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्हालाच मिळणार आहे, तुम्हीच तुमच्या प्रश्नाचं उत्तर शोधा आणि तशा पद्धतीने करा. बाकी त्या गोष्टी केल्यानंतर मनामध्ये जराही आणू नका की मला पाप लागेल, पुण्य लागेल. हे बघा, आपण जी काही सेवा करतो, भोळी बाबडी सेवा करतो, ती देवाच्या चरणांपर्यंत पोहोचत असते. आपला भाव किती शुद्ध आहे, आपण किती आत्मीयतेने ह्या गोष्टी करतो याला जास्त महत्त्व आहे, हे लक्षात घ्या आणि आपली सेवा करा. तर स्वामी भक्त हो, चला मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. स्वामी भक्त हो, आपलं swami sutra vlog हे देखील एक चॅनल आहे, त्यावर दररोज स्वामींचे संदेश येत असतात, ज्यातून आपल्याला जगण्यासाठी एक प्रकारची प्रेरणा मिळत असते. पुढे जाण्यासाठी काहीतरी स्वामींचे विचार आपल्या कानी पडतात आणि आपण पुढे जाण्यासाठी पुन्हा एकदा प्रोत्साहित होत असतो. तर त्या चॅनललाही भरभरून प्रेम द्या आणि swami sutra चॅनलही बघत राहा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.